आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक संस्था सामाजिक काम करत असून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी सामाजिक बांधिलकी जपत असून अनेक शाळांना मदत करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिवम असोसिएशनच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आले. त्यांच्या कार्याचं कौतुक करून बालदिनाप्रसंगी बापू तात्या चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी रियाज सय्यद, अनवर सय्यद, वीज वितरण कंपनीचे दिनकर गायकवाड, शुभम कोल्हे, नतू बोंबले, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिटे, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार आदी उपस्थित होते. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बालदिनाचं औचित्य साधून शुभम असोसिएट डॉक्टर अम्बेसिएट शिवानंद एस निलावर तसेच रियाज सय्यद, अनवर सय्यद, दिनकर गायकवाड, शुभम कोल्हे, नतू बोंबले, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिटे, ग्रामपंचायत सदस्य पंडित हरण खुरे, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार यांच्या हस्ते शाळेतील तीनशे पंचावन्न विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन, चॉकलेट तसेच शाळेतील शिक्षकांना गुलाबपुष्प देऊन पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी अमोल पवार यांनी सूत्रसंचालन करून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी केलेलं कार्य खूपच कौतुकास्पद आहे. तसेच लहान मूल म्हणजे देशाचे उद्याचे भविष्य आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षण संस्कार योग्य पद्धतीनं मिळावेत असं सांगितलंय. याप्रसंगी निसार सय्यद, इक्बाल सय्यद, तौसिफ सय्यद, नसलीम सय्यद, तायरा सय्यद, निलोफर सय्यद आदींसह शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार संजय सोनवणे यांनी मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण.